मी वारंवार पहिल्या दिवसापासून सांगतोय की ही जी ब- मी जी काय फरियाद दिली होती ती छत्रपती शिवाजी महाराज, आमचे शंभूराजे, राष्ट्रमाता जिजाऊसाहेब यांच्याबद्दल अत्यंत हीन पातळीवर जाऊन जी विकृत विधानं केलेली होती त्यानं व्यथित होऊन मी हे सगळा विषय लोकांसमोर आणला होता आणि त्याच्यातूनच मी हे सगळं अ, फरियाद दिली होती. आणि त्याला इतकी दिवस झाले, खरं तर महाराष्ट्र हा अ, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इतकी दिवस झाले हा माणूस अ, ब- अटक होत नव्हता. न्यायालयाच्या वेगवेगळ्या अ, म, कायद्यांचा आधार घेऊन बचावाचा प्रयत्नात होता. आता न्यायालयानं सुद्धा, न्यायदेवतेनं सुद्धा त्यांच्याबद्दल जी भूमिका घेतलेली आहे अ, त्यामुळं अ, असं विकृतीकरण करणारा, महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण करणारी जी काही हे व्यक्ती आहे याला तातडीनं पोलिसांनी कुठं कुठल्या बिळात बसला असेल त्याच्या तिथून बाहेर काढून अटक करावी आणि कायद्यानुसार जे काय कारवाई करायची ती केली पाहिजे. हा एकटाच आहे का का की ह्याच्या पाठीमागं कोणतं षडयंत्र आहे का महाराष्ट्र अशांत करण्याचं, या सगळ्याचा तपास पोलिसांनी आत्ता करायला पाहिजे आणि ते करतील असा माझा एक विश्वास आहे.